Yavatmal मध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते कोणकोणत्या विकास कामांचं लोकार्पण होणार आहे, नजर टाकूया. वरोरा-वणी महामार्गावरील 18 किलोमीटर चौपदरीकरण कामाचं लोकार्पण होणार आहे. यासोबतच सलाई खुर्द तिरोरा महामार्गावरील 42 किलोमीटर कॉन्क्रीट रस्त्याचं देखील लोकार्पण मोदींच्या हस्ते होईल. याशिवाय साकोल भंडारा जिल्हा सीमेपर्यंत 55 किलोमीटर दुपदरी रस्त्याचं लोकार्पण देखील मोदींच्या हस्ते होईल. याशिवाय कृषी सिंचन योजनेच्या विदर्भ आणि मराठवाड्यातील 6 प्रकल्पांचं लोकार्पण होणार आहे. जलसंजीवनी योजनेतील विदर्भ आणि मराठवाड्यातील 45 सिंचन प्रकल्पाचं देखील लोकार्पण होईल. याशिवाय अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गावरील न्यू आष्टी अमळनेर 32 किलोमीटर टप्प्याचं देखील लोकार्पण होईल. वर्धा yavatmal नांदेड रेल्वे मार्गावरील वर्धा कळंब 39 किलोमीटर टप्प्याचं या लोकार्पण होणार आहे. याशिवाय 5.5 लाख महिला बचत गटांना 825 कोटी फिरत्या निधींचं वाटप होईल. तर इतर मागास वर्गातील बांधवांसाठी मोदी आवास योजनेचा शुभारंभ करतील. आयुष्मान भारत अंतर्गत महाराष्ट्रात 1 कोटी आयुष्मान कार्डांचं वाटप होणार आहे. याशिवाय पीएम किसान सन्मान निधीच्या 16व्या हप्त्याचं थेट बँक खात्यात वितरण होईल. yavatmal येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरण मोदींच्या हस्ते होईल. तर नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचं देखील वितरण होणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.